G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
वृक्षारोपण खड्ड्यांची तरुणांनी केली दुरुस्ती. भुसणी येथे राष्ट्रीय सेवा योजना शिबिर. उमरगा तालुक्यातील श्रीकृष्ण कनिष्ठ महाविद्यालय गुंजोटीचे राष्ट्रीय सेवा योजनेचे विशेष शिबिर भुसणी, तालुका उमरगा येथे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी राबवण्यात आले. शिबिरामध्ये सहभागी झालेल्या तरुणांनी वृक्षारोपण आणि गावातील रस्त्यांची खड्डे दुरुस्तीचं काम हाती घेतलं. शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी प्रमुख वक्ते आणि प्रमुख पाहुणे महेश मोठे, भुसणी गावचे ग्रामविकास अधिकारी निकम आणि ग्रामपंचायत कार्यालय भुसणीचे सरपंच गायकवाड, उपसरपंच मंडले उपस्थित होते. ग्रामपंचायत कार्यालयाचे सर्व सदस्य आणि पोलीस पाटील व श्रीकृष्ण कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य कलैया स्वामी व शिक्षक बेळमकर, एम डी खतीमकर, विकास दुधभाते, भालके बनसोडे, नितीन खतीमकर, श्रीमती बेदमकर, सोनवणे, ग्रामपंचायत ग्रामस्थ, कार्यक्रमाधिकारी सुभाष भाजीपाले, सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, शिबिरार्थी स्वयंसेवक आणि विद्यार्थी विद्यार्थिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. भुसणी ग्रामस्थांकडून युवकांनी केलेल्या कार्याचं कौतुक करण्यात येत आहे. G T V Maharashtra news Umarga, तालुका प्रतिनिधी विशाल देशमुख.
आज आमच्या म्हणजे श्रीकृष्ण कनिष्ठ महाविद्यालयाची अ, राष्ट्रीय सेवा योजनेचे कॅम्प भुसणी येथे ठेवलेला आहे. एकवीस तारखेपासून आम्ही इथे येत आहोत. त्याच इथे आल्यापासून आम्ही गावची स्वच्छता करणे, झाडे लावणे, शोषखड्डे इत्यादी कामे आम्ही पूर्ण केलेली आहेत. या राष्ट्रीय सेवा योजनेचं ब्रीदवाक्यच आहे की सेवा ही कर्म आहे, सेवा ही धर्म आहे. त्याचबरोबर मी एक विद्यार्थी म्हणून मी कसं आत्मनिर्भर राहायचं, कसं आपली कामे स्वतः करायची ह्याचं उत्तम मार्गदर्शन आम्हाला इथं या कॅम्पमध्ये देण्यात आलं. त्याचबरोबर स कार्यक्रम प्रमुख भाजीपाले सरांचं मार्गदर्शन खूप चांगलं आहे. त्याचबरोबर प्र आमच्या शा प्रशालेचे उपप्राचार्य स्वामी सर, मग आमचे M D Khamitkar sir, Dudhbate sir यांचंही खूप चांगल्या प्रकारे आम्हाला या कार्यक्रमात मार्गदर्शन भेटलं. एवढे बोलू.
आज आम्ही अ, राष्ट्रीय सेवा योजना म्हणून भुसणी येथे काम करत आहोत. आम्हाला एक ल- चांगला अनुभव भेटला की आम्हाला झाडे लावण्या झाडे लावावं, तिचे वृक्षारोपण करावं आणि स्वच्छता पण केली. आमच्या आम्ही सर्वजण मिळून पाण्याची सोय झाडापर्यंत पोहोचवले. धन्यवाद.
कनिष्ठ महाविद्यालय गुंजोटी येथील अ, राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर अ, भुसणी येथे एकवीस बारा दोन हजार चोवीसपासून सुरुवात आहे. आम्ही या गावामध्ये अ, वृक्ष लागवड केलेली आहे. त्याचबरोबर स्वच्छता, विविध उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. आमच्यासोबत अ, आमचे उपप्राचार्य आदरणीय स्वामी सर, दुधभाते सर, खमितकर सर यांचं सर्वच मोलाचं मार्गदर्शन आणि गावातील सरपंच, उपसरपंच, अ, ग्रामा ग्रामपंचायतील सदस्य या सर्वांचं सहकार्य आम्हाला इथं लाभत आहे. कार्यक्रम अ, शिबिर अतिशय व्यवस्थितरित्या पार पाडल्या जात आहे.
नमस्कार.
श्रीकृष्ण शिक्षण संस्था संचलित श्रीकृष्ण कनिष्ठ महाविद्यालय गुंजोटी या कनिष्ठ महाविद्यालयाचं राष्ट्रीय सेवा योजनेचं शिबिर दिनांक एकवीस बारा दोन हजार चोवीसपासून मौजे भुसणी, तालुका उमरगा येथे संपन्न होत आहे. आणि या शिबिरामध्ये शिबिराचं एक ब्रीदवाक्य आहे की सेवा ही कर्म आणि सेवा ही धर्म. हे ब्रीद घेऊन आम्ही आमचे जवळपास शंभर विद्यार्थी येथे शिबिरामध्ये सहभागी झालेले आहेत आणि हे सर्व विद्यार्थी घेऊन आम्ही श्रमदानाचं कार्य करत आहोत. श्रमदान करणं, स्वच्छता करणं, आरोग्याची निगा राखणं हा आणि संस्कार, श्रमसंस्कार करणं हा सुद्धा एक शिक्षणाचाच भाग आहे. आणि त्या अनुषंगाने केंद्र सरकार व राज्य सरकारच्या सूचनेनुसार आणि त्यांच्या योजनेनुसार हे राष्ट्रीय सेवा योजनेचं सात दिवसाचं शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. या शिबिरासाठी माझे सर्व सहकारी श्रीमान बेळमकर सर, कार्यक्रम अधिकारी श्रीमान Bhajipale sir, M D Khamitkar sir, doctor Vikas Dudhbhate sir, Bhalke sir, Bansode sir, Nitin Khamitkar sir, Bedarkar madam, Sonawane madam, याशिवाय माझ्या सर्व सहकारी बंधू भगिनीचे मला सहकार्य लाभत आहे. तसेच गुं भुसणी गावचे जे ग्रामपंचायत कार्यालय आहे, या ग्रामपंचायत कार्यालयातील सरपंच पौर्णिमा प्रशांत गायकवाड, तसेच या ठिकाणी ग्रामसेवक बालाजी निकम, उपसरपंच मंडले आणि ग्रामपंचायतचे सर्व सदस्य यांचंही सहकार्य आम्हाला लाभत आहे. तसेच ग्रामपंचायतमधील जे कर्मचारी आहेत भीमाशंकर माळी आणि त्यांचे सहकारी यांचंसुद्धा वेळोवेळी आम्हाला सहकार्य व मार्गदर्शन लाभत आहे. आणि सर्वच विद्यार्थी अगदी उत्साहाने उत्स्फूर्तपणे या राष्ट्रीय सेवा योजनेच्या आमच्या प्रत्येक उपक्रमात सहभागी झालेले आहेत आणि अगदी आनंदाने सर्वजण श्रमदान करणे, ग्रामस्वच्छता करणे, वृक्षारोपण करणे, सांडपाण्याची व्यवस्था करणे, त्याचं आउटलेट काढून देणे, याशिवाय रस्त्यावरील खड्डे बुजवणे, रस्त्यावर मुरूम टाकणे इत्यादी अनेक सर्व कामे आमचे विद्यार्थी अगदी आनंदाने उत्साहाने करत आहेत. चांगला प्रतिसाद मलाही विद्यार्थ्याकडून आम्हा सर्वांना मिळत आहे. विद्यार्थिनीचाही फार मोठ्या संख्येने सहभाग या ठिकाणी झालेला आहे. आणि या प्रसंगी मी सर्वांचंच ऋण आणि हार्दिक आभार व्यक्त करून माझ्या विचारांना पूर्णविराम देतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या G T V न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.